मनमाडला टँकर चालकांचा संप अखेर मिटला. मनमाड प्रकल्पातून इंधन वाहतूक सुरळीत. वाहनचालकांची गैरसमज दूर करण्यास यश. हिट अँड रन कायद्याविरोधात मनमाडच्या इंधन प्रकल्पातील इंधन वाहतूक करणाऱ्या टँकर चालकांचा संप अखेर मागे. जिल्हाधिकारी जलज शर्मा व पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्या मध्यस्थीने हा संप मागे घेण्यात आला. मनमाडमधील भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम व इंडियन ऑइल या तीन इंधन कंपन्यांतील सुमारे हजार ते बाराशे टँकर संपात सहभागी झाल्याने उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात इंधनचा तुटवडा निर्माण झाला होता. संप मागे घेण्यासाठी कालपासून घेण्यात आलेल्या तीन बैठका निष्फळ ठरल्याने तिढा निर्माण झाला होता. अखेर आज जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत कंपनी प्रशासन, महसूल अधिकारी व वाहतूकदार व चालक यांच्या संयुक्त बैठकीत संपाबाबत तोडगा काढण्यात आल्याने हा संप मागे घेण्यात आला. केंद्र शासनाच्या अपघात कायद्याबाबत असलेले गैरसमज दूर करण्यात आले. चालकांचे आणखी काही गैरसमज असेल तर तेही मार्गी लागतील असेही बैठकीत ठरले. अखेर संप मिटल्याने भारत पेट्रोलियम, हिंदुस्थान पेट्रोलियम व इंडियन ऑइल कंपनीतून इंधन वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
Drivers आणि ट्रान्सपोर्टर आणि त्यांचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते. पोलीस प्रशासनतर्फे माननीय एस पी साहेब आणि जिल्हा प्रशासनतर्फे मी इथे होतो. आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचे पॉईंट्स होते ते आम्ही बरोबर बसून ऐकून घेतले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या जे समज होती, जे आम्ही आम्हाला जे कळलेलं आहे आता जे ह्या जे विषय त्यांचे होते ते समजून सांगण्याच्या आणि प्रशासनाला किंवा केंद्र शासनाला ते जे त्यांची मागणी आहे किंवा त्यांचे संशय आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते कसा मांडले जाते त्याबद्दल त्यांना आश्वासन दिलेलं आहे. ते आता काम करण्यासाठी तयार झालेले आहे. आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे परत की जसा शिस्तपणे आणि त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे तसाच आता ते कामावर सुद्धा खूप शिस्तपणाने जातील आणि काम सुरू करतील. हेच विनंती सर्व लोकांना सुद्धा राहील की आपण आता पॅनिक करू नका. हे म्हणजे जे काल पण खूप मोठी रांगे होती तसा करू नका. आता ते व्यवस्थित होणार आहे. विदिन ट्वेंटी फोर आवर्स हे जे आहे आपला जसा पूर्वीसारखा होता तसा प्रकारचा सप्लाय आणि जे तिकडे आहे पेट्रोल पंपावर सप्लाय जे बाकी कन्झ्युमरसाठी सप्लाय असते ते चालू होतील आणि आपण म्हणजे सर्व लोकांनी ह्यामध्ये काही पॅनिकच्या हे हे करू नये. केंद्र शासनाकडे जे हे आहे नवीन जे संहिता आहे, दंड संहिता आहे, त्यामध्ये एक दोन सेक्शन आहे ज्यामध्ये ड्रायव्हर्सला असं वाटत होता की हे थोडं अन्यायकारक आहे असं त्यांना वाटले किंवा त्यामध्ये काही गैरसमज आहे. तर आम्ही त्यांना इथे सांगितलेलं आहे की त्या विषयाबद्दल जे त्यांची त्यांची गैरसमज आहे किंवा हे त्याच्यासाठी आणखी एक वर्कशॉप घेतला जाईल, त्यामध्ये त्यांचे प्रतिनिधी किंवा कोणी इच्छुक असेल ते ह्या विषयाबद्दल चर्चा करतील. त्यांना बरोबर सा सांगितलं.
सुद्धा जाईल की ह्यामध्ये क- काय हेतू आहे, त्याचा अर्थ काय आहे. कधी कधी जे कायदा असते त्यामध्ये थोडीशी म्हणजे इंटरप्रिटेशनमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा असा वा वाटत असेल, ते वर्कशॉपच्या माध्यमातून, क्लासेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना श- हे पण करू, त्यांचे जे गलतफहमी आहे किंवा त्यांचे जे मिसअंडरस्टँडिंग आहे ते पण हे करू. आणि दुसरा त्यांच्या होता आहे केंद्र शासनाकडे पाठवा, जे त्यांची अडी अडचणी आहे ते आम्ही आजच लगेच ते शासनाकडे पाठवणार आहे.
सगळे जे ट्रान्सपोर्टर्स आणि चालक आहेत अ, त्यांना ही गोष्ट समजावून सांगण्यात आलेली आहे. आता त्यांनी काम करायचं मान्य केलेलं आहे. टँकर जे आहेत ते आता फिलअप होऊन आपापल्या ठिकाणी रवाना होते. थोडीशी भीती त्यांना अशी आहे की मार्गामध्ये कुठं त्यांना काय अडवून काही गैरप्रकार होऊ शकतील का? या संदर्भामध्ये मी स्पष्ट करू इच्छितो की सकाळपासूनच आम्ही याच्यामध्ये अ, संपूर्ण जे आपले हायवेज आहेत आणि रस्ते आहेत त्याच्यावरती पेट्रोलिंग ठेवलेली आहे. आमच्याकडे असं कुठलंही स्पेसिफिक इनपुट नाही, तरी देखील आम्ही याची पूर्णपणे काळजी घेतो आहे आणि कुठलीही अ, जी वाहतूक व्यवस्था आहे त्याला काही अडथळा होणार नाही याच्यासाठी आम्ही दक्षता घेतो आहे.
Thank you sir.